नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाची महाआरती मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. देहू देहूरोड भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष श्री रघुवीर शेलार यांच्या मागील 2 महिन्यांतील विविध उपक्रमांच्या पार्श्वभूमीवर देहूरोड ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री सुरेंद्र भाटिया यांच्या वतीने 12 ऑगस्ट रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त बिर्ला गणपती मंदिर, सोमाटणे फाटा येथे दुपारी 12 वाजता गणपती बाप्पाची महाआरती आयोजित केली होती. या आरतीमध्ये श्री रघुवीर शेलार व सौ शिल्पा रघुवीर शेलार, सोमाटणे फाटा उपसरपंच श्री शैलेश भाऊ मुर्रे, सौ जुली मुर्रे, अन्नपूर्णा हॉटेलचे संचालक श्री निलेश सोपानराव मुर्रे, सौ वैशाली निलेश मुर्रे, माजी आदर्श सरपंच सौ मंगल राजेश मुर्रे, श्री राजेश सुदामराव मुर्रे यांनी सहभाग घेतला व त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पवन मावळ मंडल अध्यक्ष भाजपा श्री दत्तात्रय माळी, श्री बाळासाहेब घोटकुले, सौ सुमित्राताई जाधव, श्री बाळासाहेब पाटील, श्री दत्तात्रय पाटील तसेच अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. आरतीनंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे आयोजन, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री सुरेंद्र भाटिया यांनी केले.
कार्यक्रम घेण्याचा उद्देश आपला, आपण दर चतुर्थीला इथं आरती ग्रुपतर्फे करतोच, पण आमचे लाडके म्हणजे चिरंजीव म्हणा, मुलगा म्हणा, रघुवीर भाऊ शेलार यांचे जवई, शिल्पांचे मिस्टर, योगायोगाने मला महाशिवरात्रीच्या दिवशी घोडेश्वर महादेवाला भेटले मागच्या, त्यांची माझी ओळख झाली. त्यानंतर रघुवीर भाऊ शेलारांची अध्यक्षपदी, देहू रोड मंडल अध्यक्षपदी निवड झाली. त्या निवडी झाल्यानंतर त्यांनी जे कार्यक्रम घेतले, फक्त 2 महिन्यात बघा त्यांनी तिरंगा यात्रा, आरोग्य शिबिर, रक्षाबंधन, नगर परिषद व्हावी म्हणून काल त्या परवाच्या दिवशी काढलेला मोर्चा, त्या मोर्चाला सर्व पक्षीय आमदार खासदार उपस्थित होते. अतिशय चांगला असा मोर्चा या रघुवीर शेलारनी काढला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.